हिंदू धर्म हा सर्वात मोठा असून जोहेचा राजा प्रतिष्ठान हा हिंदू संस्कृती जपणारा मंडळ असल्याचे भाजप महिला मोर्चा दक्षिण रायगड उपाध्यक्ष शर्मिला वैकुंठ पाटील यांनी जोहे येथे महिलांना मार्गदर्शन करताना सांगितले. साखर चौक गणेशोत्सवानिमित्त महिलांसाठी खेळ पैठणीचा कार्यक्रमात रावेगावची उर्मिला संजय पाटील अंतिम विजेती ठरत मानाची पैठणी जिंकली. यावेळी व्यासपीठावर भाजप महिला मोर्चा उपाध्यक्ष शर्मिला वैकुंठ पाटील, महिला नेत्या वंदना म्हात्रे, पेण पंचायत समिती दादर विभाग समन्वयक प्रीती सागर पाटील, जोहेचा राजा प्रतिष्ठान महिला मंडळ अध्यक्षा लता म्हात्रे, दीक्षा पेरवी, सोनल धुमाळ, स्वस्तिका बोरकर, नीलम म्हात्रे, तृप्ती पाटील, दमयंती पाटील, विजया पाटील, हर्षदा धुमाळ, रसिक रसाळ, निलिमा पाटील, सीआरपी जीविका गावण, अस्मिता पाटील, श्रद्धा पाटील, पूजा मोकल, रेश्मा जाधव आदी महिला मान्यवर उपस्थित होत्या. यावेळी बोलताना शर्मिला पाटील पुढे म्हणाल्या की जगात हिंदू धर्म सर्वात मोठा असून आपली संस्कृती महान आहे. आपण आपली संस्कृती जगाच्या कानाकोपऱ्यात घेऊन गेलो पाहिजे. जोहेचा राजा प्रतिष्ठान हा आपली हिंदू संस्कृती जपणारा मंडळ असून दरवर्षी महिलांसाठी विविध कार्यक्रम राबवत असतो. यापुढे पेण तालुकाच नव्हे तर रायगड जिल्ह्यातील महिलांना कार्यक्रमात सहभागी करून घ्याव्यात असे शर्मिला पाटील यांनी आवाहन केले. जोहेचा राजा प्रतिष्ठान महिला मंडळ आयोजित खेळ पैठणीचा या कार्यक्रमामध्ये पेण तालुक्यासह रावे, दादर, कळवे, हमरापूर, जोहे, वरेडी, उन्होर्ली, सोनखर, कोपर, डावरे आदी गावातील शेकडो महिलांनी सहभाग घेतला होता. जोहेचा राजा प्रतिष्ठानचे हे तेरावे वर्ष असून दरवर्षी विविध समाजोपयोगी उपक्रम घेण्यात येतात. यंदाही प्रतिष्ठानतर्फे महिलांसाठी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाचे सादरीकरण प्राध्यापक अक्षय पाटील रावे यांनी केले. तर स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये रावेगावच्या उर्मिला संजय पाटील यांनी अंतिम विजेतेपद पटकावीत मानाची पैठणी जिंकली. तर द्वितीय क्रमांक उर्मिला प्रभाकर पाटील रावे यांनी तसेच लकी ड्रॉ पूजा आकाश मोकल कळवे यांनी जिंकले आहे.
सर्वांना मी शर्मिला वैकुंठ पाटील नमस्कार करते. आज आपण एका सुंदरशा सोहळ्याला इथे एकत्र जमलोय, तो म्हणजे खेळ पैठणीचा. पैठणी ही फक्त एक साडी नसून ती आपल्या संस्कृतीची, परंपरेचा एक जिवंत वारसा आहे आणि तोच आपण ह्या पिढ्यानपिढ्या पुढे नेला पाहिजे. आजच्या आधुनिक युगात महिला किती सक्षम झालेल्या आहेत आपण पाहिलेलं आहे. असं जगात कुठलंच क्षेत्र नाही जिथे महिलांनी आपलं अस्तित्व निर्माण केलेलं नाहीये. मग ते राजकीय असो, शैक्षणिक असो किंवा आर्थिक असो, विज्ञान असो, असं कुठलंच क्षेत्र नाही जिथे महिलांनी आपला दबदबा निर्माण केलेला नाही आहे. पण ह्या अशा कार्यक्रमातून आपली संस्कृती जपली जाते, आपला आपली परंपरा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे दिली जाते आणि हेच आपलं खरं वैभव आहे. आणि हा वारसा तुम्ही चालवताय याबद्दल मी जोह्याचा राजा या मंडळाचे मनापासून आभार मानते की ते ते सुद्धा आपली संस्कृती जपण्यासाठी इतकेच प्रयत्न करत आहेत आणि मी देवाभाऊंचे विशेष आभार मानेन की आमच्या सर्वां महिलांचा आवडता कार्यक्रम म्हणजे खेळ पैठणीचा. पैठणी ही आमची सर्वांची म्हणजे माझी सुद्धा आवडती साडी आहे आणि त्यासाठी आम्ही कुठेही जाऊन खेळायला तयार असतो, कारण इथं मला नाव्याच्या माझ्या मैत्रिणी दिसत आहेत. मी बघितलं की पैठणीचा वेळ किती आहे हे तुम्हाला कळलं असेल. असेच कार्यक्रम घेत जावा, आपली संस्कृती अशीच पिढ्यानपिढ्या पुढे नेत जावा. फक्त इतकंच लक्षात ठेवा की आपल्या मुलींना परंपरेबरोबर शिक्षण आणि आत्मनिर्भरताही तेवढीच द्या. नमस्कार.